श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आपल्या आपल्या घरात भरपूर ठिकाणी आता सध्या बघा एकच प्रश्न, मुलांच्या लग्नाचा प्रश्न. भरपूर ठिकाणी मुलांचे एज भरपूर झालेले आहे, परंतु काही लग्न होत नाही. भरपूर शांती करता, भरपूर स्थळ बघता, भरपूर पैसा खर्च करता, पण मुलांचा काही योग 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 काय जुळून येत नाही. भरपूर ठिकाणी पत्रिका दाखवता, भरपूर ठिकाणी ते जे लोक जोशी लोक किंवा ते काय पुजारी लोक, पत्रिका बघणारे लोक जे काही सांगत असेल, मी काही जात नाही त्यामुळे मला त्यांचं काही जास्त माहीत नाही त्या लोकांचं, पण ते काय सांगतात ते तुम्ही करता. कारण एक आई असती, आईची धडपड चालूच असते की आपल्या मुलाचं इतर मुलांच्यासारखं लवकर वेळेत लग्न व्हावं. हा प्रत्येकाचा आईचा हीच असतोय, ठाम निश्चयच असतोय. तर बघा, तुम्ही जे काही ते लोक सांगाल त्यात जाऊन शांता करता किंवा घरी करता किंवा त्यांनी सांगाल त्या गोष्टी करत असता, भरपूर पैसा घालवता, तरी तुम्हाला यश येतं का? तर ती लोकं सांगतात आणि परत काय म्हणतात की तुमच्या मुलाचा योग काळ जरा अजून थोडे दिवस आहे, अमुक आहे तमुक आहे असं सांगत असता. तुम्ही विश्वास ठेवता. पण मी सगळ्यात सांगते तुम्हाला की कुठेही तुम्हाला पत्रिका दाखवायची गरज नाही, कुणाकडे जायची गरज नाही, चार रुपये घालवायची गरज नाही. फक्त स्वामी केंद्रात जाऊन मुजरा घालून या. स्वामींना जमल तुम्हाला वाचता येत असेल तर नित्यसेवेतले स्तवन म्हणा, तिथं स्वामी महाराजांना कळकून आई आहात तुम्ही, विनंती करा. बघा तुमच्या मुलाचा योग कसा येतो. आणि फक्त हे दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला उलट दिसत असेल कॅमेरामध्ये, दुर्गा सप्तशतीचे पठणगारी करायला मंगळवारी चालू करा. बघा तुमचे जर दुर्गा सप्तशतीचे एकवीस, सात, एक्कावन्न, एकशे आठ पारायण जर झाली तर नाही तुमच्या मुलाचा योग आला तर स्वामींना अनुसरून सांगते मी सेवा मार्ग बंद करेन. बघा, ही कुलदेवीची सेवा आपल्या हातून होते आणि जिथे कुलदेवीची सेवा केली जाते तिथे निश्चितच मुलांचे विवाह कधीही विलंब होत नाही किंवा कुठलाही गुणदोष येत नाही. पत्रिका म्हणजे सगळं नसते. आता पत्रिका घडवणारा सुद्धा ब्रह्मांड नायकच आहे, कुलदैवत आहे, कुलदेवी आहे. जिथे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळतो, आपल्या नवऱ्याला मिळतो, आपल्या मुलांना मिळतो, तिथं घराचा उद्धार होतो. तर हे पुस्तकांना केंद्रातून दुर्गा सप्तशतीचे पठण करायला चालू करा. नुसते पठण नाही तर एक पारायण ते कसे करायचे हेही तुम्हाला सांगण्याची वाचण्याची पद्धत असते, कशा स्वरूपात असते हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेनच. तशा पद्धतीने स्वरूपे वाचा, एक पारायण एका दिवशी पूर्ण करा, बसलेल्या जागेवर जागा सोडायची नाही, कंप्लीट करा. तुम्ही असे जर एकशे आठ पारायण केले तर मी तुम्हाला खात्रीने सांगते तुमच्या मुलाचा लग्नाचा योग निश्चितच जुळून येईल. यासाठी फक्त एकशे आठ दिवस द्यावं स्वामींना किंवा आपल्या कुलदेवी देवीला तुम्ही निश्चितच देऊ शकता. तुम्ही तीन तीन महिने शांती करता, सहा सहा महिने करता, तरी तुम्हाला ते बामण किंवा तुमचा तो कोण बघणार असेल तो सांगतच असतो, थांबा थोडा दिवस अजून ह्याच्या गुरुमध्ये असं अमुक आहे तमुक आहे असं असून तुम्ही विश्वास होता ना. तसं आपल्या स्वामी मार्गात थोडा विश्वास ठेवा, ठेवून बघा, कुलदेवीवर ठेवून बघा. हे एक केंद्रातलं पुस्तक आणा, दुर्गा सप्तशतीचं पठणाचा तुम्हाला लाभच बघा. काय करा, नुसते मनापासून हे शांत वाचा. ह्याला काय घरी गोडाधोडाचा नैवेद्य म्हणजे काय हो, दूध साखर चपातीभर खाऊ शकताय, ह्या ह्या आपल्या देवीला दावू शकता, एवढा निश्चित करा. तुम्हाला मनापासून सांगते, स्वामींना अनुसरून सांगते, तुमच्या मुलाचा विवाह निश्चितच जुळून येईल. कुठेही कसाही असला तर योगायोग चांगला येतो आणि आपली कुलदेवीचा कुलाचार झाला तिथे निश्चितच घरात सुख शांती लाभते. तुम्हाला पाहिजे अशी मुलगी सांगून येईल, चालून स्थळ येईल आणि तुमच्या मुलाचा योग विवाहाचा पूर्णपणे पार पडेल. तर मनापासून मी सांगते तुम्हाला, ह्या मार्गात या, स्वामी सेवा करा, स्वामींना स्वा तुमच्या मनातच ठेवा की सगळं जे काय असेल ते स्वामीच करणार आहात, एवढं ठेवा बास. सगळं हा सगळा स्वामी माऊलींचा खेळ असतो, हे फक्त तुम्हाला कळायला पाहिजे बास. मग काय येणारं सगळं घर आपलं स्वामीमय झालेलं असतं. वैर न घेता जे तुमचं जरूर आहे स्वामीमय झालं तर निश्चित तुमच्या घरी स्वामी येतील, तुम्हाला दर्शन देतील, तुमचं घर स्वामीमय होईल. अशा आशा बाळगते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.